मी आज तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने प्रिन्सकट ब्लाऊजचं मेजरमेंट कसं घेऊन ब्लाऊज आपण कसं कट करायचं ते शिकवणार आहे. तर मी आत्ता हे ब्लाऊज आखून घेतले. हे पहा, इथं जो आहे हा गळा घेतला आहे मी. गळा हा नेहमी बंद बाजूकडे घ्यायचा, म्हणजे ज्या साईडनी आपल्या दोन बाजू फक्त हे बंद आहेत आणि इकडं ओपन बाजू आहे, तर गळा हा नेहमी बंद बाजूकडे घ्यायचा. इथं आपण गळा घेतला, गळा घेतला किती 2.5 इंच. गळ्याची उंची घेतली आपण 6 इंच. हा गळ्याची उंची 6 इंच घेतली. त्यानंतर आपण शोल्डर घेतलं, शोल्डर घेतलं 3 इंच आणि त्यानुसार हा मोंढा घेतला आपण. मोंढा हा घेतला तो मापाच्या ब्लाऊजचा जितका मोंढा होता तितकाच आपण हा मोंढा घेतला. मापाच्या ब्लाऊजचा मोंढा होता 5 इंच, तर आपण 5च घेतला, कारण की ज्याचं ब्लाऊज आहे त्यांचं तब्येत एकदम कमी आहे आणि छोटी मुलगी आहे, त्याच्यामुळे हे माप एकदम कमी आला मोंढा. ठीक आहे. त्यानंतर आपण मापानुसार मोंढा घेतल्याच्यानंतर आपण इकडं 1 इंच इकडं आलो, मोंढ्याचं जे सरळ आपण माप घेतलं 5 इंच, त्यानंतर आपण 1 इंच इकडं आलो. याने काय होतं, जे मोंढ्यामध्ये जे आपल्याला झोळ पडतात मोंढ्यात, ते झोळ पडत नाही आपण जर इकडं आलो तर. त्याने त्यातून नंतर आपण हा इथून इथपर्यंत हा 1 इंचावर गोल आकार घेतला मोंढ्यातला. त्यानंतर बॅक साईडचा आकार तो घेतला, त्याच्यावरती घेतला अर्धा इंचावरती वरती जाऊन तो घेतला. त्यानंतर आपण खाली आलो, इकडून आपण बंद बाजूकडून, ही जी बंद बाजू इकडून आपण 3.5 इथपर्यंत आलो. 3.5 आल्याच्यानंतर आपण सेंटरवरून जे इथून एक सरळ टेप ठेवला, त्यानंतर इथपर्यंत आपण माप घेतलं. किती घेतलं, 10 इंच. ठीक आहे, 10 इंचावर एक पॉईंट दिला. त्यानंतर 3.5 इंच जे आहे इथून इकडं एक आलो आडवा टेप ठेवून, ह्या पद्धतीने टेप ठेवला मी आडवा, 3.5 इंच आलो. त्यानंतर इथून वरती जे 9 इंच 10 इंचाचा मी जो पॉईंट घेतला होता त्या पॉईंटवरती एक सरळ रेष मारून घेतली. त्यानंतर या 3.5 इंचाकडून जवळून इकडे 1 इंच आणि इकडे 1 इंच गेले आणि इथून हा आकार देऊन घेतला, हा आकार. आणि मग हा आकार दिल्याच्यानंतर इकडं थोडासा गोल आकार देत मोंढ्यापर्यंत गेले. ठीक आहे. त्यानंतर मग इथून जे आहे आपण जे 10 इंचाचा पॉईंट घेतला आहे हा मध्य, ह्या मध्यापासून जवळून सरळ समोरासमोर हा पॉईंट घेतला मी, टक्स घेतला समोरून, हा टक्स आणि हा पॉईंट असा जर आपण घेतला व्यवस्थित तर आपला प्रिन्स कट ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतो. असं कट म्हणजे उतरत पण नाही तो ब्लाऊज, वरती पण जात नाही आणि उतरत पण नाही, एकदम व्यवस्थित बसला जातो. या पद्धतीने आपण जर प्रिन्स कट ब्लाऊजची कटिंग केली तर ब्लाऊज एकदम परफेक्ट बसणार, कुठंही चुकणार नाही. तर या पद्धतीने एक वेळा ट्राय करून पहा. कुठं जर तुम्हाला प्रॉब्लेम वाटला शिवल्याच्या नंतर तर मला परत कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला त्याचे कुठं काय मिस्टेक झाली ती कशी सुधारणा करायची ते पण सांगेन.